सहावा उद्गार आपण काढू. योहान कृत शुभवर्तमान 19:30.
सहावा शब्द आहे योहान 19:30 वचन. येशूने आम घेतल्यानंतर "पूर्ण झाले आहे" असे म्हटले आणि मस्तक लवून आपला आत्मा समर्पण केला.
हा सहावा उद्गार आहे येशूचा, पूर्ण झाले आहे. आता पूर्ण झाले आहे हे जेव्हा आपण ऐकतो तर नेमकं असं वाटतं बऱ्याचदा की ज्या कामाला तो आला होता ते पूर्ण झालं आहे, जी जबाबदारी दिली होती ती पूर्ण झाली आहे, जी सेवा दिली होती ती पूर्ण झाली आहे. बरोबर आहे ना? स्वाभाविक असंच वाटतं आपल्याला. पण तुम्हाला माहिती आहे की येशू ख्रिस्ताच्या सेवेचा आणि जीवनाचा एक पॅटर्न आहे की त्याने कोणतंही काम जे केलं ना ते फक्त दिलंय म्हणून केलं नाही, तर येशू ख्रिस्ताच्या जन्मापासून सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या ह्यासाठी झाल्या की वचन पूर्ण व्हावं. बोला, काय पूर्ण व्हावं? आणि लास्ट मोमेंटला, शेवटच्या क्षणी येशू जे बोललाय ना, पूर्ण झालं आहे, त्याच्या बाबतीत जेवढ्या भविष्यवाण्या होत्या त्या सगळ्या त्या दिवशी काय झाल्या? त्याच्या बाबतीत जेवढी वचनं होती ना ती सगळी त्या दिवशी काय झाली? पूर्ण झाली. आणि म्हणून येशू ख्रिस्ताने सहावं उद्गार काय काढलं? पूर्ण झालं आहे. एक वचन वाचू आपण, लूक शुभवर्तमान याचा चौथा अध्याय वचन 16 ते 21 वाचा बरं. लूक 4 वचन 16 ते 21.
मग ज्या नाझरेथी तो लहानाचा मोठा झाला
ज्या नाझरेतात येशू लहानाचा मोठा झाला होता तेथे तो आला
तेथे तो आला आणि आपल्या परीप्रमाणे शब्बाथ दिवशी सभास्थानात जाऊन वाचावयास उभा राहिला.
आणि शब्बात दिवशी सभास्थानामध्ये जाऊन तो देवाचा शास्त्रभाग वाचण्यासाठी उभा राहिला.
तेव्हा यशया संदेष्ट्याचा ग्रंथपट त्याला देण्यात आला.
तेव्हा यशया संदेष्ट्याच्या ग्रंथपटातून तो वाचत असताना
त्याने तो उलगडून जे स्थळ काढले
त्याने उलगडून जे स्थळ काढले त्यामध्ये असे लिहिले होते,
त्यात असे लिहिले, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे,
परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे,
कारण दीनास सुवार्ता सांगण्यास
कारण, आता नीट लक्ष द्या, कारण दीनांना सुवार्ता सांगण्यास त्याने मला अभिषेक केला, त्याने मला पाठवले ते अशासाठी की धरून नेलेल्यांची सुटका, आंधळ्यांना दृष्टीदान
त्याने मला अभिषेक त्याने मला पाठविले आहे. ते अशासाठी धरून नेलेल्यांनी सुटका व आंधळ्यास पुन्हा याची घोषणा करावी.
याची घोषणा करावी. तुम्हाला माहिती आहे येशूने संदेश का सांगितला? कारण वचन पूर्ण होणं गरजेचं होतं. येशूने भूत का काढली? कारण वचन पूर्ण होणं गरजेचं होतं. येशूने चमत्कार का केले? कारण वचन पूर्ण होणं गरजेचं होतं. आंधळ्यांना दृष्टी का आली? कारण वचन पूर्ण होणं गरजेचं होतं. हालेलुया. प्रत्येक गोष्ट येशूच्या सेवेचा जो भाग आहे ना त्याच्यामध्ये त्याने ह्यासाठी हे सगळं केलं, कारण त्याला काय पूर्ण करायचं होतं? वचन.
वचन पूर्ण करणं हा येशूच्या जीवनाचा उद्देश होता. आमेन. कारण वचन कोणाचं आहे? देवाचं. बोला, वचन कोणाचं आहे? तुम्हाला माहिती, तुमचा आणि माझा उद्देश हाच असला पाहिजे. आपला एकच उद्देश असावा. सेवा करत असाल ना तुम्ही, सेवेचा उद्देश तोच असू द्या की तुमच्या सेवेद्वारे देवाचं वचन पूर्ण झालं पाहिजे. माझ्या जीवनाद्वारे देवाचं वचन पूर्ण झालं पाहिजे. देवाने तुम्हाला दान दिलं असेल ना, त्या दानाद्वारे देवाचं वचन पूर्ण झालं पाहिजे. माझ्या स्वतःच्या फायद्यासाठी नाही, स्वतःच्या नावासाठी नाही, स्वतःला प्रतिष्ठा मिळावी यासाठी नाही, स्वतःला लोकांनी ओळखावं यासाठी नाही, वचनाला पूर्ण करण्याचा उद्देश येशूचा होता. हालेलुया. बरं, येशू गाढवावर का बसला? मत्तय कृत शुभवर्तमान 21वा अध्याय वाचा. मत्तय 21 वचन 1 ते 5. वाचू आपण.
ते यरुशलेमेजवळ आले असता जैतुनाच्या डोंगरापाशी बतफेगे येथवर पोहोचले. तेव्हा येशूने दोघा शिष्यांना असे सांगून पाठवले की तुम्ही समोरच्या गावात जा, म्हणजे लगेच तेथे बांधून ठेवलेले एक गाढवी व तिच्याजवळ शिंगरू अशी तुम्हाला आढळतील, ती सोडून माझ्याकडे आणा. आणि कोणी तुम्हाला काही म्हटले तर याला प्रभूची गरज आहे असे सांगा, म्हणजे तो ती ताबडतोब पाठवील.
हा, पुढे.
संदेश त्याच्याद्वारे जे सांगितले होते,
संदेश त्याच्याद्वारे जे वचनात सांगितलेले होते,
ते पूर्ण व्हावे म्हणून हे झाले.
ते पूर्ण व्हावे म्हणून हे झाले. त्याला हौस नव्हती गाढवावर बसण्याची, पण हे त्याने का केलं? कारण काय पूर्ण व्हावं?
वचन.
वचन पूर्ण व्हावं. एवढी सेवा केल्यानंतर, एवढे चमत्कार केल्यानंतर, एवढे संदेश दिल्यानंतर कोणता संदेश आहे जो म्हणेल मला गाढवावर बसून फिरवा? अरे बोला ना. आजकाल जर मोठ्या सेवकांना बघितलं ना, मर्सिडीज शिवाय खाली उतरत नाही. कारण सेवा जेवढी मोठी तेवढी गाडी मोठी. आज आम्ही पण मोठी गाडी घेऊन आलोय, पण यासाठी नाही की ती माझी आहे. माझी गाडी त्यांच्या घरी लावलेली आहे. हा मोठा माणूस आमच्यामध्ये म्हणून तो घेऊन आलाय त्याची गाडी. हे आमच्यामध्ये दिलीप सोदक आहेत, हे उद्योजक आहेत, आपले पुणे जिल्ह्यातलेच आहेत, शिरूरचे मोठे उद्योजक आहेत. त्यांना मागं पुणे जिल्हा उद्योजकाचा एक पुरस्कार भेटलेला आहे आणि मोठा माणूस आहे, पण अंतकरणाने फार लहान आहे, नम्र आहे आणि म्हणून तो आमच्यासोबत असतो तो व्यक्ती. नाही तर मग गर्विष्ठ माणसांना आम्ही घेऊनच फिरत नाही कधीच, कारण देवाला जो चालत नाही तो आम्हाला पण चालत नाही आणि देवाला जो चालतो तो आम्हाला पण चालतो. आमेन. म्हणून देवाने कोणाला निवडलं येशूने बसायला? गाढवाला. बोला कोणाला? आज पण तो गाढवा शोधतोय. आज पण देव कोणाला शोधतोय? हा, त्याला माझ्यासारखे गाढवं लागतात. मी पण गर्व, अहंकार, ज्ञानी यांचं कामच नाही देवाला. देव म्हणतो मूर्खांनी या माझ्याकडं, मी तुम्हाला ज्ञान देईल. हालेलुया. बायबल म्हणतं मी मूर्खांना निवडतो, शहाण्यांना लाजवण्यासाठी. मी दुर्बळांना निवडतो, जे सशक्त आहेत त्यांना लाजवण्यासाठी. समजतंय मी काय सांगतोय? म्हणून प्रभूने गाढव निवडलं. गाढव का निवडलं? कारण वचन काय झालं पाहिजे? पूर्ण झालं पाहिजे. एवढी सेवा केल्यानंतर कोण गाढव निवडतोय हो स्वतःच्या मिरवणुकीसाठी? पण येशूला स्वतःच्या प्रतिष्ठेपेक्षा देवाचं वचन पूर्ण करण्याचं महत्व होतं. आमेन. की काही हो, मला आवडो ना आवडो, पण मला काय पूर्ण करायचंय देवाचं. तुम्हाला मी सांगतो, नीट लक्ष द्या, वेळ नाही आपल्याकडं, बस आता लवकर संपवू आपण. की तुम्हाला आवडो ना आवडो, तुम्ही फक्त देवाचं वचन पूर्ण करण्याच्या मागे लागा. आमेन. आणि बऱ्याचदा देवाचं वचन आपल्याला आवडत, शत्रूवर प्रीती करा आवडतं, पण पूर्ण करा. हालेलुया. तुझ्या भावाने तुझा अपराध केला तर त्याला काय कर? आणि आपण काय करतो? कितीदा क्षमा कर. अजून शिष्य किती चॅप्टर होते बघा <laughs> की प्रभू कितीदा क्षमा करू? <laughs> तोंड घेऊन आले अजून सांगायला, कितीदा क्षमा करू? 7 वेळेस करू का? येशू म्हणतो 7 नाही, एका दिवसात साताच्या, मग राहिले गप, साताच्या 70 वेळा क्षमा कर. तुम्हाला माहिती हे वचन सोपं आहे का कठीण आहे बरं? अरे बोला ना. पण पूर्ण झालं पाहिजे. आमेन. हे पूर्ण झालं. शत्रूवर प्रेम करा, कठीण आहे, पण पूर्ण झालं पाहिजे. लक्षात घ्या, जेव्हा ही वचनं तुम्ही पूर्ण कराल ना, त्याच्यात देवाला आनंद आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्ताने सेवा नाही पूर्ण केली, त्याने वचन पूर्ण केलं. हालेलुया. जेवढ्या भविष्यवाण्या झालेल्या होत्या ना त्याच्याबद्दल, सगळ्या भविष्यवाण्या पूर्ण केल्या. भले मला आवडो ना आवडो, पण ते पूर्ण झालं पाहिजे. गाढवावर बसणं त्याची इच्छा नव्हती, देवाची इच्छा होती, वचन होतं, पूर्ण झालं पाहिजे. आणि म्हणून येशू ख्रिस्त शेवटच्या क्षणी वर म्हणतो बघून, हे देवा पूर्ण झालं आहे. हे मरण सुद्धा इच्छा नव्हती माझी, पण तुझं वचन पूर्ण व्हावं म्हणून केलं, पूर्ण झालं आहे. आमेन. माझं रक्त तर मला पण प्रिय होतं प्रभू, पण मी सांडलं यासाठी की तुझ्या वचनात लिहिलेलं होतं, म्हणून पूर्ण झालं आहे. भले मला आवडो न आवडो, देवाचं वचन पूर्ण करा. आमेन. देवाच्या वचनाप्रमाणे चाला. येशू ख्रिस्त म्हटला पूर्ण झालं आहे. माझे 5 मिनिटं संपले, आता राहिले 5 मिनिटं. तुम्हाला माहिती आहे, एक बॉल आणि 6 मारायचं आहे आता. 6 रन बाकी आहेत. <laughs> नाही नाही नाही, काय अडचण नाही. आपण लास्ट शेवटच्या वाक्याकडे जाऊ.